महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अ, रेल्वे स्टेशन या ठिकाणी भव्यदिव्य अशी जयंती साजरी होत आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी एक वही व एक पेन असा उपक्रम विद्यार्थ्यांना देऊन गरजू विद्यार्थ्यांना देणारं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणायला हरकत नाही. अ, विकासजी वाघमारे, त्याचबरोबर विकासजी रोडे आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी जीवानं एका जीवानं काम करत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी विकासजी रोडे आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहेत. काय सांगायचं या ठिकाणी हा स्तुत्य उपक्रम आपण राबवत आहेत, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
अ, धन्यवाद. अ, सर्वप्रथम अ, सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मुळात हा उपक्रम दोन हजार सोळाला चैत्यभूमीला जो काही हार, फूल, पुष्पगुच्छ, मेणबत्ती, अगरबत्ती अ, यांचा जो काही कचरा होतो, तर मी त्याला अनुसरून ही संकल्पना अ, सोशल मीडियाला मांडली होती किंवा हारफूल, पुष्पगुच्छ, मेणबत्ती, अगरबत्ती बाबासाहेबाला अर्पण न करता वही पण अ, अर्पण करा आणि आम्ही ते गरजूपर्यंत पोहोचू, अशी ही संकल्पना मी दोन हजार सोळाला मांडली.
अरे वा.
आणि तेव्हाच मला भीमराव साहेबांना दोन स्टॉल दिले ते चैत्यभूमीला आणि पहिल्याच वर्षी जवळपास दीड लाख वही पेन जमा झाले तिथे. आणि मग ती जी काही दामूनगरला आग लागली होती झोपडपट्टीला, तर आपण त्याचं वाटप तिथं केलेलं होतं. तर ब- मग तेव्हापासून हा उपक्रम अ, चैत्यभूमी, दीक्षाभूमी, अ, भीमा कोरेगाव असेल तिथे तर राबवतच आहोत. पण गेली पाच वर्षांना इथं परत देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी हा उपक्रम दरवर्षी आपण राबवतोच आहोत. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की तुम्ही वही पेन अ, घेऊन या, आम्ही ते गरजूपर्यंत पोहोचवू. जय भीम.
अ, आपल्यासोबत या ठिकाणी अ, दक्ष वार्ताचे संपादक अ, विकासजी वाघमारे देखील आहेत. ते देखील या या ठिकाणी एक वही व एक पेन या उपक्रमाचे ते देखील या ठिकाणी अ, सहभागी आहेत, भागीदार आहेत. तर काय सांगायचे या ठिकाणी कशी संकल्पना सुटलेली आहे आणि तुम्ही असेल, विकासजी रोडे असतील, आपण दोघं असतील, त्याचबरोबर जे मार्गदर्शक मंडळी असेल, या सगळ्यांच्या सहकार्यातून अगदी हा स्तुत्य उपक्रम आपण अ, राबवत आहे.
अ, मी सोशल मीडियावर बघितलं होतं की एक वही एक पेन हा उपक्रम अ, आमचे मित्र विकास रोडे राबवत आहेत. तर मग मी त्यांच्याकडूनच शिकलो की म्हणला विकास म्हणला आपण अ, परळीमध्ये पण राबवतो आपला उपक्रम हा. ते म्हणला ला लावून टाक म्हणला उपक्रम आपण करूत म्हणला. मग आम्ही आव्हान केलं लोकांना. तर गेली पाच वर्ष झालं, ते पा पाचवं वर्ष आहे. हा उपक्रम अखंडितपणे आम्ही सुरू ठेवत आहोत.
म्हणजे पुढे देखील निरंतर सुरू राहू द्यायचं आहे.
हा नियंत्रण हा उपक्रम सुरू आहे.
तर किती वह्या आणि पेन जमा झाले आहेत या ठिकाणी?
अ, सध्या तर काय आणखी कलेक्ट केले नाही अजून, कलेक्ट होतात अजून, गोळा येणं सुरूच आहेत.
म्हणजे येणं सुरूच आहे,
नंतर आम्ही शाळा पाहतो आणि गरजू विद्यार्थ्यांना वाटप करतो,
ज्याला खरंच गरज आहे.
त्यांना आम्ही वाटप करतो.
बघा या ठिकाणी खरोखर हा स्तुत्य उपक्रम आहे. आपल्यासोबत आणखी काही मार्गदर्शक मंडळी आहेत. सर, काय नाव सांगाल,
मी भैयासाहेब आदोडे.
काय सांगायचं या ठिकाणी? खरोखरच हा स्तुत्य उपक्रम आहे आणि महामानवा महामानवाला जे अभिप्रेत आहे त्या गोष्टी तुम्ही तुमच्याकडून होत आहेत.
हे बरोबर आहे. दोन्ही विकास यांनी ही संकल्पना परळी शहरामध्ये आणली. परळी शहरातील आम्ही सर्व लोकांनी या संकल्पनेला ताकद देण्याचं काम केलेलं आहे. गेली पाच वर्ष विकास वाघमारे यांनी हा उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. आम्ही जनमानसात जाऊन या उपक्रमाचं महत्त्व सांगत आहोत आणि वेळोवेळी ही गोष्ट कशी महत्त्वाची आहे हे आपण सांगत आहेत. आणि आम्ही फक्त ह्या वह्या पुस्तक जमा करण्यापर्यंत थांबत नाहीत, तर विकास वाघमारे आणि त्यांची टीम ज्या ज्या ठिकाणी जाऊन जी गरजूवंतांची निवड करतात, आमची सर्व टीम त्या ठिकाणी जाते आणि त्यांना त्या ठिकाणी वह्या वाटप केल्या जातात.
ज्येष्ठ पत्रकार अ, या ठिकाणी संप संपादक अ, रानबा गायकवाड देखील आपल्यासोबत आहेत. खरोखरच एक मार्गदर्शक म्हणून ते या ठिकाणी अ, पूर्ण टीमला ते मार्गदर्शन करत असतात. आणि काय सांगायचे, आज जयंती आहे, खरोखरच हा एक आनंदाचा क्षण आहे, काय सांगाल?
महामानव विश्वरत्न बोधिसत्व या देशातील प्रत्येक नागरिकाचे प्रेरणास्थान, आदरस्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे खऱ्या अर्थाने एक उत्साहाचं वातावरण असतं देशभर, जगभर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जशी आनंदाने नाचून साजरी करण्याची आहे, तशीच परिवर्तनाची आहे, विचारांची आहे. विचारांची देवाणघेवाण झाले पाहिजे. या ठिकाणी या देशामध्ये बहुजन समाजाला बाबासाहेबांनी जो विचार दिला तो विचार पुढे नेण्यासाठी खऱ्या अर्थाने शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा जो विचार पुढे नेण्याचं काम खऱ्या अर्थाने विकास वाघमारे आणि विकास रोडे या ठिकाणी करत आहेत. कारण एक वही एक पेन हे अभियान मी मला असं आठवतं की विकास रोडे यांनी या महाराष्ट्रामध्ये चालू केलं, त्याच्यानंतर त्याचं लोन संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी पोहोचलं आणि परळीमध्ये हे पाचवं वर्ष आहे.
बरं, परळीमध्ये सध्या हे सुरू आहे एक वही व पेन, पण मला तर वाटतं की सगळीकडे होणं हे गरजेचं आहे.
हां, नाही नाही याचा अनुकरण आता इतकं झालेलं आहे की जेथे जेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी कार्यक्रम होतात, चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, पानगाव असेल किंवा अन्य कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे स्टॉल आता लागत आहेत. आणि आनंदाची गोष्ट आहे की आपल्या परळीतील युवकांनी विकास रोडे आणि विकास वाघमारे यांनी खऱ्या अर्थाने प्रेरणा दिलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आता अशा प्रकारचे कार्यक्रम होत आहेत आणि झाले पाहिजे.
अ, आपल्यासोबत अ, आणखी काही मंडळी आहे. काय सांगाल सर, खरोखरच हा उपक्रम स्तुत्य आहे, तर याचा आणखी प्रचार प्रसार कसा झाला पाहिजे?
सर्वप्रथम तर मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे च चौतीसाव्या जयंतीनिमित्त समस्त भारतीयांना शुभेच्छा देतो. आणि हा जो कार्यक्रम आहे एक वही एक पेन, विकास वाघमारे आणि विकास रोडे यांनी गेली पाच वर्षापासून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचंसुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि असा कार्यक्रम खरं म्हणजे या ठिकाणीच नाही तर असा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये होणं अपेक्षित आहे. कारण एक वही एक पेन ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी समाजाच्या जडणघडणीमध्ये आणि राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अतिशय महत्त्वाची ही प्रक्रिया आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांची आज मोठ्या जल्लोषा उल्हासामध्ये या ठिकाणी जयंती साजरी होत आहे, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच या एका पेनाच्या साह्याने या ठिकाणी आज संपूर्ण जगाला दीपस्तंभ ठरेल असं भारतीय संविधान लिहिलेलं आहे. आज जगातील सर्व राष्ट्र ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला आपलं मार्गदर्शक दीपस्तंभ ठरून त्यानुसार वाटचाल करत आहे. आणि म्हणून या पेनाच या पेनानं एक जागतिक दर्जाचं एक व्यक्तिमत्व <clears throat> या देशाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून हा उपक्रम खऱ्या अर्थानं अतिशय अभिनंदनीय आहे. खरं म्हणजे या दोन्ही विकासांचं जेवढं कौतुक करायला आपण तेवढं कमी आहे. मी व्यक्तिशः या टीमचा एक भाग म्हणून
म्हणजे वि- विकासाच्या दृष्टीनं विकास सुरू झाला असं म्हणायचं.
विकासाच्या दृष्टीने विकास सुरू झालेला आहे आणि आम्ही सर्वजण, रानबाजी गायकवाड असोत, तायडे सर असोत, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी, भैयासाहेब वादोडे सर आहेत, आमचे बासो कांबळे सर आहेत, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी एक टीम तयार करून त्यांना या ठिकाणी आम्ही सहकार्य करतो आणि होत करू विद्यार्थ्यांना एक वही एक पेनचा या ठिकाणी माध्यमातून सहकार्य.
आपल्यासोबत या ठिकाणी अ, सिद्धार्थ ताडे सर देखील आहेत. खरोखरच हा उपक्रम सर स्तुत्य उपक्रम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत होतं की अशा गोष्टी व्हायला पाहिजेत, तर तुम्ही ते बीज या ठिकाणी पेरत आहेत आणि जे पेरतं तेच उगवतं.
कल भी थे अंबेडकर, आज भी है अंबेडकर, जब तक सूरज चांद रहेगा तब तक रहेंगे डॉक्टर भीमराव आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खऱ्या अर्थानं वैचारिक वारसा जपणारे विकास रोडे आणि विकास वाघमारे हे आमचे तरुण मित्र आहेत आणि त्यांचं एक वही एक पेन हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज परळी येथे आपण एक वही एक पेन हे अभियान इथे सर्व मान्यवरांच्या साक्षीने राबवत आहोत. तळागाळातील वंचित घटकांपर्यंत हे हा एक पेन आणि एक वही पोहोचते आणि हा विचार रुजवण्याचं काम ही मंडळी करत आहेत. आम्ही त्यांच्यासोबत आहोत. असेच उपक्रम त्यांनी सातत्याने घेत राहावेत आणि हा या उपक्रमाचा आदर्श संपूर्ण भारतातील लोकांनी घ्यावा. धन्यवाद.
अ, कॅमेरामन दत्तासह अ, Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.